आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. देशातील एक कोटी घरांना छतावरची सौर यंत्रणा देणारी सूर्योदय योजना प्रधानमंत्र्यांकडून काल जाहीर. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाची शिंदे गटाला नोटीस. मराठा आणि खुल्या प्रवर्गातील मागासलेपण तपासण्यासाठी आजपासून राज्यभर सर्वेक्षण. अयोध्येतील सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर आणि जिल्ह्यात श्रीरामाच्या भक्तीचा माहोल. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवडणूक आयोगाचा पुरस्कार. मोदी आवास योजनेतून सोलापूर जिल्ह्यात अकरा हजार घरकुलांना मंजुरी. सोलापूर जिल्हा परिषद राज्यात ठरली अव्वल. आणि इंग्लंडबरोबरच्या कसोटी सामन्यातून विराट कोहलीची माघार, टीम इंडियाला मोठा धक्का. आता घडामोडी विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री सूर्योदय योजना काल जाहीर केली. त्याअंतर्गत एक कोटी घरांना छतावरची सौर यंत्रणा मिळणार आहे. देशातल्या नागरिक नागरिकांकडे स्वतःची सौर यंत्रणा असली पाहिजे असं मोदी यांनी समाज माध्यमांवरच्या संदेशात म्हटलं आहे. या योजनेमुळं गरीब आणि मध्यमवर्गीयांवरचा वीज विजेचा बोजा कमी होईल, त्याचबरोबर ऊर्जा क्षेत्रात भारत स्वयंपूर्ण होईल असंही त्यांनी म्हटलं आहे. अयोध्येतील प्रभू श्रीराम प्रतिष्ठापना सोहळा संपताच प्रधानमंत्र्यांनी या नव्या योजनेची घोषणा केली. त्याला श्रीरामाच्या ऊर्जेचा संदर्भ दिला आहे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाला नोटीस बजावली आहे. विधानसभा अध्यक्षांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबतच्या आमदारांना अपात्र ठरवलं नाही म्हणून उद्धव ठाकरे यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्या प्रकरणी काल झालेल्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयानं नोटीस बजावून दोन आठवड्यात उत्तर देण्याचे आदेश शिंदे गटाला दिले आहेत. दरम्यान या प्रकरणी उच्च न्यायालयात सुनावणी का घेऊ नये अशी विचारणाही न्यायालयानं उद्धव ठाकरे यांचे वकील कपिल सिब्बल यांना केली. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार विधानसभा अध्यक्षांनी निकाल दिला. उच्च न्यायालयात ही सुनावणी घेतली तर निकालाला विलंब होईल असं या प्रकरणात कपिल सिब्बल यांनी म्हटलंय. मराठा आरक्षणासंदर्भात समाजाचे सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्यातल्या मराठा आणि खुल्या प्रवर्गातल्या नागरिकांचं सर्वेक्षण आजपासून सुरू होत आहे. एकतीस जानेवारीपर्यंत राज्यातील छत्तीस जिल्हे, सत्तावीस महानगरपालिका आणि अनेक नगरपालिका क्षेत्रात हे सर्वेक्षण होणार आहे. राज्यातले एकूण सव्वा लाखाहून अधिक प्रगणक आणि पर्यवेक्षक त्याचबरोबर अधिकारी यात सहभागी होतील.
तथापि आतापर्यंत साधारण दीड लाख कुणबी प्रमाणपत्र वाटण्यात आल्याचं महसूल मंत्री श्रीयुत राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं. दरम्यान सोलापूर जिल्ह्यात सहा हजार चारशे त्र्याहत्तर प्रगणक आणि चारशे अठ्ठावन्न पर्यवेक्षकांमार्फत मराठा आणि खुल्या प्रवर्गाचं सर्वेक्षण आजपासून सुरू होत आहे. राज्यातील अडीच कोटी मराठा बांधव ओबीसीमध्ये समाविष्ट होणार आहेत असा दावा मराठा संघर्ष नेते मनोज जरांगे पाटील यांनी काल अहमदनगर जिल्ह्यातील बाराबाबळी इथल्या सभेत केला. नोंदी सापडलेल्या चोपन्न लाख मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, त्यानंतर त्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही प्रमाणपत्र मिळायला हवं, सरसकट आरक्षणावर आम्ही ठाम आहोत असंही त्यांनी यावेळी सांगितलं. आरक्षणासंदर्भात अधिक माहिती देताना श्रीयुत जरांगे पाटील म्हणाले म्हणाले की चोपन्न लाख मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत. प्रत्येक घरातील साधारण पाच जणांना कुणबी प्रमाणपत्र असं गृहीत धरल्यास सुमारे अडीच कोटी मराठे आता ओबीसीत जातील. श्रीयुत जरांगे पाटील यांच्यासह आंदोलकांचा मुक्काम काल रात्री पुणे जिल्ह्यात होता. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई आंदोलनाविरोधात ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या खंडपीठासमोर उद्या सुनावणी होणार आहे. अयोध्येत उभारण्यात आलेल्या भव्यदिव्य मंदिरात प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठापना झाली. दरम्यान कालच्या या ऐतिहासिक आणि संस्मरणीय सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर आणि जिल्ह्यात अवघं वातावरण श्रीराममय झाल्याचं चित्र दिसलं. सोलापूर म्हणजे श्री सिद्धेश्वर नगरीला तर अयोध्येचं प्रतिरूप प्राप्त झालं. इथल्या सोळाशे सदुसष्ट मंदिरांमध्ये पहाटेपासून रात्रीपर्यंत कार्यक्रमाची रेलचेल होती. अकराशे दीपोत्सव, एकशे चोवीस ठिकाणी महाआरत्या तर साधारण एक हजार ठिकाणी विविध सोहळे पार पडले. जुळे सोलापुरातील इंडियन मॉडेल स्कूलच्या प्रांगणात झालेल्या एकतीस हजार दिव्यांच्या विश्वविक्रमाची नोंद गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली. या निमित्तानं सोलापूरकरांनी दुसऱ्यांदा दिवाळी साजरी केली. साधारण अठरा लाख झेंडे, सत्तर हजार हार आणि तीस हजार किलो मिठाईची विक्री झाली. याच शुभमुहूर्तावर अकराशे दुचाकी तर चारशे चार चाकी गाड्यांचं बुकिंग झालं. अवघं शहर श्रीराममय झालं होतं. दक्षिण काशी पंढरपुरात देखील चांगलंच वातावरण श्रीराममय झालं होतं. इथल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात श्रीरामांच्या भक्तीला उधाण आल्याचं चित्र दिसलं. सोलापूर शहराबरोबरच जिल्ह्यातील सर्व निमशहरं आणि ग्रामीण भागात सर्वत्र श्रीरामाच्या भक्तीचा माहोल दिसला. शोभायात्रा, पालखी मिरवणुका, धार्मिक कार्यक्रम, महाप्रसाद वाटप यातून अवघं वातावरण श्रीराममय बनल्याचं चित्र दिसलं. श्रोतेहो, सोलापूर दिनांकमध्ये इथं घेऊयात छोटीशी विश्रांती.
होते ही भोर करता विभोर मंगल ध्वनि गुंजन, नित वंदे मातरम राष्ट्र अर्चनम वंदन चिंतन, शुभ सद्विचार जग समाचार सर्वदा प्रमाणी, शुभ सद्विचार जग समाचार सर्वदा प्रमाणी. आकाशवाणी, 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 आकाशवाणी.
या घडामोडी आपण ऐकत आहात आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. राज्य सरकारच्या मोदी आवास योजनेतून सोलापूर जिल्ह्यात साधारण अकरा हजार घरकुलं बांधण्याला सोलापूर जिल्हा परिषदेनं मंजुरी दिली आहे. दहा हजार दोनशे त्र्याण्णव ओबीसी तर सातशे सव्वीस लाभार्थी विशेष मागास प्रवर्गातील आहेत. या संबंधित लाभार्थ्यांना या महिना अखेरपर्यंत पंधरा हजाराचा पहिला हप्ता बांधकामासाठी दिला जाणार आहे. दोन महिन्याच्या उद्दिष्टानुसार शंभर टक्के लाभार्थ्यांना मंजुरी देणारी सोलापूर जिल्हा परिषद राज्यात अव्वल ठरली आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी या संदर्भात काल माहिती दिली आहे. निवडणूक आयोगाच्या सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील उत्कृष्ट कामगिरीसाठी सोलापूरचे जिल्हाधिकारी श्रीयुत कुमार आशीर्वाद यांची पुरस्कारासाठी निवड झाली आहे. भटक्या आणि विमुक्त जातीतील संस्था आणि व्यक्तींच्या मतदार नोंदणीसाठी त्यांनी केलेल्या कार्याची दखल घेऊन राज्य निवडणूक आयोगानं त्यांची पुरस्कारासाठी निवड केली आहे. तसंच सोलापुरातील भटके विमो विमुक्त विकास प्रतिष्ठानचे चंद्रकांत गडेकर यांचाही गौरव निवडणूक आयोगाच्या वतीनं करण्यात येणार आहे. भारताचा महान फलंदाज विराट कोहलीनं इंग्लंडबरोबरच्या पहिल्या दोन कसोटी सामन्यातून माघार घेतली आहे. त्याच्या या निर्णयानं टीम इंडियाला मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातील पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेला परवा गुरुवारपासून हैदराबादच्या राजीव गांधी स्टेडियमवर सुरुवात होत आहे. तत्पूर्वी कोहलीनं मालिका बाहेर राहण्याचा निर्णय जाहीर केला आहे. दरम्यान कोहलीनं वैयक्तिक कारणातून दोन कसोटीतून माघार घेतली आहे. चाहत्यांनी या संदर्भात कोणताही कयास लावू नये असं आवाहन बी सी सी आयनं केलं आहे. शेवटच्या काही क्षणात थोडक्यात घडामोडी. बार्शी वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट काकासाहेब गुंडे यांची तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट संभाजी गलांडे यांची निवड झाली आहे. महिला आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला नोटीस बजावली आहे. दोन आठवड्यात भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देश दिले आहेत. सीबीएसई बोर्डाकडून दहावी आणि बारावी परीक्षेचं अंतिम वेळापत्रक जाहीर झालंय. तर उद्धव ठाकरे आज लोकसभा निवडणूक प्रचाराचा प्रारंभ करतायत. आता तापमान. हवामान विभागाच्या माहितीनुसार सोलापूर शहराचं कालचं नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल चौतीस, किमान सतरा पूर्णांक सहा दशांश, तर हवेतील सापेक्ष आर्द्रतेचं प्रमाण त्रेपन्न टक्के इतकं होतं. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी.
देशातील एक कोटी घरांना छतावरची सौर यंत्रणा देणारी सूर्योदय योजना प्रधानमंत्र्यांकडून जाहीर. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाची शिंदे गटाला नोटीस. मराठा आणि खुल्या प्रवर्गातील मागासलेपण तपासण्यासाठी आजपासून राज्यभर सर्वेक्षण. अयोध्येतील सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर आणि जिल्ह्यात श्रीरामाच्या भक्तीचा माहोल. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवडणूक आयोगाचा पुरस्कार. मोदी आवास योजनेतून सोलापूर जिल्ह्याला अकरा हजार घरकुलांना मंजुरी. सोलापूर जिल्हा परिषद राज्यात अव्वल. आणि इंग्लंडबरोबरच्या कसोटी सामन्यातून विराट कोहलीची माघार, टीम इंडियाला मोठा धक्का. आणि याबरोबर सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.